Python with S Q L मराठीमधून नवीन बॅच स्टार्ट होते आपली, बॅच नंबर टू, दहा जानेवारीपासून. ओके, इन डेप्थ Python शिकतो आपण, बेसिक कॉन्सेप्ट टू ॲडव्हान्स लेवलपर्यंत. मग त्यात लायब्ररीज असतील, कलेक्शन असेल, लूप्स कॉन्सेप्ट, सगळं लॉजिक बिल्डिंग सकट. Okay, with S Q L in depth जातोय आपण. मग एस क्यू एलमध्ये जॉईन्स असतील, फॉरेन की, प्रायमरी की, सगळे रे भाऊ, सगळं जाणार आहोत आपण. ओके, एस क्यू एल आणि सोबत माय एस क्यू एल डेटाबेससुद्धा शिकतोय. आणि then आपण बनवतोय एक मोठा project Python with S Q एलचा database कनेक्शनसोबत. Even mini project खूप सारे बनवणार होतो आपण. कॉन्सेप्ट शिकली की प्रोजेक्ट, कॉन्सेप्ट शिकली की प्रोजेक्ट. ओके, त्यामुळे प्रोजेक्ट भरपूर असणार आहेत. मराठीमधून शिकायला मजा वेगळीच येणार आहे. ठीक आहे, ज्यांना डेमो सेशन पाहिजे त्यांनी हा नंबर दिसतो स्क्रीनवरती, लगेच मेसेज करा. तुम्हाला डेमो सेशन अगोदर दिले जातील. बरं वाटलं नाही करायचं, तुम्हाला जर वाटलं अरे माझं कल्याण कुठंतरी होणार आहे हे शिकून, मगच करायचं. कारण बरं तर सगळीकडेच वाटतं रे, बरं वाटून उपयोग नाही आहे, बरं झालं पाहिजे आपलं. हा माइंडसेट असेल, व्हॉट्सॲप करा, डेमोज बघा, and that's it, you can join, share with your friends.